नमस्कार मित्रांनो, Kanoon Express या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कलम दहा, अर्थातच हिंदू मॅरेज ॲक्ट, हिंदू विवाह कायदा. तर कलम दहामध्ये न्यायालयीन विभक्तता म्हणजेच ज्युडिशियल सेपरेशनबाबत माहिती दिलेली आहे. या कलमाअंतर्गत अर्जदार म्हणजेच पती किंवा पत्नी या दोघांपैकी कोणीही न्यायालयीन विभक्ततेकरिता कोर्टात अर्ज दाखल करू शकतो. न्यायालयीन विभक्तता म्हणजे घटस्फोट न घेता कायदेशीरदृष्ट्या वेगळे राहण्याची परवानगी मिळणे. तर या ज्युडिशियल सेपरेशनचे जर आपल्याला ग्राउंड्स पाहिजे असतील तर ते डायव्होर्ससाठी जे ग्राउंड असतात त्याप्रमाणेच असतात. नंबर एक क्रुएल्टी, <clears throat> नंबर दोन डेझर्शन, दोन वर्षाचं जे असतं ते, त्याच्यानंतर ॲडल्ट्री, धर्मपरिवर्तन, मानसिक विकृती, ब्रह्मचार्य पालन ज्याला आपण रिनाउन्सिएशन ऑफ the world असं म्हणतो, म्हणजे संन्यास घेणं, व सांप्रत नवरा बायको असताना दुसरे लग्न, म्हणजेच नवरा किंवा बायको जिवंत असताना दुसरे लग्न करणे. यानंतर ज्युडिशियल सेपरेशनमध्ये पती पत्नी हे एकत्र राहण्याचे बंधन नाहीसे होते जर ज्युडिशियल सेपरेशनची डिक्री पास झाली असेल तर. परंतु डिक्री जरी पास झाली असेल तरी लग्न हे कायम राहते. त्याचप्रमाणे या डिक्री झाल्याच्या दोन वर्षानंतर याच आधारावर घटस्फोटासाठी दोन्ही पार्टींना अर्ज करता येतो. तसेच महत्त्वाचे मुद्दे आपल्याला पाहण्याचे झाल्यास यामध्ये घटस्फोट होत नाही, पण पती पत्नी हे स्वतंत्रपणे राहू शकतात. यामुळे दोघांनाही थोडा वेळ मिळतो व विचार करण्याची संधी मिळते. त्याचप्रमाणे त्यांचं जर जीवन सुधारत असेल तर परत एकत्र येण्याचे चान्सेस वाढतात आणि म्हणून हे ज्युडिशियल सेपरेशनचे सेक्शन फार महत्त्वाचे ठरते. अशीच अनेक माहिती प्राप्त करण्याकरिता चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.